आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
या संविधान जागर समिती महाराष्ट्राच्या वतीने आयोजित संविधान जागर यात्रा याच्या अगोदर आपल्याला सांगितल्याप्रमाणे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सत्याग्रह भूमी महाड चवदार तलाव इथून बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आणि रायगड किल्ले इकडे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्याची सुरुवात झालेली आहे. तेव्हापासून जवळपास महाडवरून निघालेली ही यात्रा रायगड, खेड, रत्नागिरी, पतित पावन मंदिर, सिंधुदुर्ग, कणकवली, कोल्हापूर, शाहू समाधीचं दर्शन, हातकणंगले, सांगली, पेठ नाका, सातारा, पिंपरी चिंचवड, पुणे कॅन्टोन्मेंट, महात्मा फुले वाडा, उस्ताद लहुजी साळवे समाधी, अहमदनगर, माळशिरस, सोलापूर, तुळजापूर, उमरगा, लातूर, उदगीर, देवगुर, नांदेड, हिंगोली, परभणी, केज, बीड, संभाजीनगर, बदनापूर, जालना, चिखली, मेहकर, वाशिम, उमरखेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अर्जुनी मोरगाव, गोंदिया, भंडारा, उमरखेड, दीक्षाभूमी, नागपूर, वर्धा, अमरावती, दर्यापूर, मूर्तिजापूर, अकोला, भुसावळ. महाराष्ट्रातील एवढ्या जिल्ह्यांमध्ये या संविधान जागर समितीचा प्रवास सुरू असून आज संविधान जागर समिती आणि संविधान जागर यात्रा ही जळगावमध्ये आहे. संविधान जागर समितीच्या वतीने निघालेल्या या रथाचं स्वागत मोठ्या उत्साहामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक वस्त्यामध्ये जोमाने होत आहे. जो संभ्रम निर्माण झाला संविधानाबद्दल, तो संभ्रम दूर करण्यासाठी आणि या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष होत आहेत. या पंच्याहत्तर वर्षामध्ये हा देश विविध समस्याला समोर जात असताना, अनेक युद्धाला समोर जात असताना, या देशामध्ये असलेले अनेक राज्य, अनेक पंथ, अनेक विचारधारा, अनेक चळवळ राज्य वेगळं करण्याच्या दृष्टिकोनातून असे सर्व गोष्टीला या देशाने पंच्याहत्तर वर्ष सामोरे गेले असताना देखील मित्र हो, तुमच्या पत्रकार सर्वांच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी अख्ख्या देशाला कळू इच्छितो, एकमेव गोष्ट जर कोणती होती की जिने या देशाला एक संघ ठेवलेलं होतं, ते म्हणजे भारतीय संविधान. बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत कष्टाने निर्माण केलेलं हे भारतीय संविधान. हा जागर यात्रा संध्याकाळी म्हणजे सहा तारखेला आठ आठ तारखेला आपण नियोजित कार्यक्रम ठरला होता, तुम्हाला सांगण्यात आलं होतं. परंतु सातला गणपती असल्यामुळे दीड दिवसाचा गणपती, दादरमध्ये ती रहदारी, दादरमध्ये तो सर्व लोकांचा खरेदीसाठी तो असलेला खोल, ती गर्दी पाहता आपण आठ तारखेला दीड दिवसाचा गणपती जातो, म्हणून आपण सहा तारखेलाच हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. सहा तारखेला सहा सप्टेंबरला आपण या संविधान जागर यात्रा चं स्वागत भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय सन्माननीय भीमराव आंबेडकरजी करणार आहेत. भीमराव आंबेडकरजींनी स्वागत केल्यानंतर आतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अभिवादन करून त्या ठिकाणी रॅलीच्या स्वरूपामध्ये ही यात्रा दादरला शिवाजी नाट्यगृह मंदिर या ठिकाणी संविधान सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संविधान सभेचं आयोजन, ती संविधान संविधान सभा सायंकाळी पाच वाजता सुरू होणार आहे. त्या आयोजन समिती जी निर्माण आहे ते आयोजन समितीचे सर्व लोक, सर्व मंडळी त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे अनेक आमदार खासदार देखील उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून भूपेंद्र यादव केंद्रीय मंत्री आणि आमचे किरण रिजिजू हे देखील उपस्थित राहणार आहेत. दोन केंद्रीय मंत्री त्या कार्यक्रमाला, संविधान जागर यात्राचा सांगता समारंभाच्या कार्यक्रमाला दोन केंद्रीय मंत्री उपस्थित राहणार आहेत. विविध सामाजिक संघटनेचे मंडळी, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत काम करणारे विविध सामाजिक संघटनेचे मंडळी प्रमुख त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि या पद्धतीने त्या दिवशी आपण संविधानाचा अमृत महोत्सव या मुंबई शहरामध्ये साजरा करणार आहोत. तीस दिवस साठ हजार किलोमीटरचा प्रवास ही जागर यात्रा करणार आहे. मला आनंद होतोय तुम्हाला सांगताना की या जागर समितीमध्ये दोन महिला, योजनाताई ठोकळे आणि स्नेहाताई भालेराव, तीस दिवस आपलं घर सोडून बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, त्याची माहिती खेड्यापाड्यातही गोरगरीब लोकांना कळावी, समजावी यासाठी रात्रंदिवस मेहनत घेत आहेत. आम्ही काही पुस्तके छापलेले आहेत, त्या पुस्तिकाच्या स्वरूपातून फार इझी प्रमाणे, फार सोप्या भाषेमध्ये संविधान कळावं या अनुषंगाने ती पुस्तिका बनवलेली आहे. आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये त्या संविधानामध्ये कुठे काय झालं त्याचं देखील कव्हरेज, त्या देखील पुढे मुद्दे, बुलेट पॉईंट आपण त्या पत्रकमध्ये ठेवलेले आहेत, त्या त्या ते देखील वाटण्यात येत आहे. आणि मग बुद्धविहार असो, आमच्या बौद्धांच्या वस्त्या असो किंवा एखादं सभागृह असो, असे अनेक ठिकाणी आतापर्यंत जवळपास संविधान जागर समितीच्या वतीने एक पंचेचाळीस ते पन्नास सभा आतापर्यंत संपन्न झालेल्या आहेत. असे अनेक लोक आता संविधान जागर समितीच्या माध्यमातून पुढे येत आहेत आणि सहा तारखेला आपलं आपण पाहणार आहोत या अख्खं सभागृह भरल्याच्या नंतर देखील बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा जागर करण्यासाठी, तो उत्साह साजरा करण्यासाठी, अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येमध्ये भीम बांधव त्या ठिकाणी येणार आहेत. मित्र, त्याचा प्रचार प्रसार आणखी लोकांपर्यंत व्हावा, तारीख बदललेली आहे ती लोकांना कळावी, कोण कोण येते ते लोकांना कळावं, त्या दृष्टिकोनातून आज ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे. तरी सुद्धा तुम्हा सर्वांना काही जर प्रश्न असतील तर तुम्ही आवर्जून या ठिकाणी मला विचारावे अशी मी तुम्हाला विनंती करतो.
आपल्या कार्यक्रम
असं आहे, आमचे बौद्ध समाजाचे मंडळी जे आहे ते बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध, शाहू महाराज, शिवाजी महाराज, फुले, अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास, संत कबीर, संत वाल्मिकी असे अनेक महापुरुषांचे नावं घेतल्याच्या नंतर त्या संदर्भात काही असलं तर आमचा समाज फार जागृत असतो. आणि म्हणून नेमकं हे साधून संविधानाच्या संदर्भात लोकसभेमध्ये झालेली जी चर्चा आहे आणि त्यानंतर लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर आपण पाहिलं ज्यांनी संविधानाबद्दल प्रश्न निर्माण केले त्यांचेच प्रवक्ता सांगत होते हे तर आम्ही आता असं फेक केलं, फेक सोडली, आम्ही एक फेक आम्ही एक फेक सोडली, आम्ही मॅनेज केलं, हमको मालूम था. ते आपण मीडियामध्ये बघितले, बाईट्स आलेले आहेत, त्याच्यात मी काय सांगायची गरज नाहीये. परंतु एक आहे, संविधान बदलणार कधी हे लोकांना कळायला पाहिजे. मित्र हो, बाबासाहेबांनी एवढी मेख मारून ठेवलेली आहे, एवढं इंटरलॅक इंटरलॉक असं केलेलं आहे की कुणालाही जरी वाटलं कोणत्या पक्षाचा सर्व पक्षाचं बहुमत जरी असलं तरी तो संविधान बदली करू शकत नाही. मित्र, मोठ्या अत्यंत जबाबदारीने बोलतो, एखाद्या देशाचं अतिक्रमण जर झालं आणि तो आपला देश त्यांनी काबीज जर घेतला, आपल्या मिलिटरीच्या लोकांनी खूप केलं आणि स्वतः सर्व जर हातात घेतलं, त्यावेळेस मात्र संविधान थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्या कोणत्याही परिस्थितीमध्ये संविधान बदली होत नाही, संविधान बदली होणार नाही. त्यांनी एक प्रयत्न केला, मग आम्ही पण एक प्रयत्न केला संविधान जागर समितीच्या माध्यमातून की समाजाला जे सत्य आहे ते सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला. आम्ही कोणती बाजू नाही घेतली, जे खरं आहे, संविधान बदली होऊ शकत नाही, जे सत्य आहे ते सत्य मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला, लोकांना समजवायचा प्रयत्न केला आणि आमच्या प्रतिसादा प्रतिसादा प्रतिसाद लोकांनी दिला, लोकांना तर कळत आहे. तर म्हणून प्रगतीच्या प्रगतीच्या मुद्द्यावरती इलेक्शनमध्ये एजेंडावरती चर्चा झाली पाहिजे. तुम्ही काय डेव्हलपमेंट करणार तुमच्या पक्षाच्या माध्यमातून, या देशाचा विकास कसा करणार, ते सर्व बाजूला सोडून हा जो संविधानाचा फेक नॅरेटिव्ह जो सेट करण्यात आला होता त्या संदर्भात पण थोडंसं काम झालेलं आहे.
पण संविधान फेक निरेटिव्ह कसं काय म्हणताय?
करणारे संविधान बदलण्याची भाषा करणारे अनेक लोक होते, भारतीय जनता पार्टीची मंडळी होती, काँग्रेसचेही लोक अनेक बोलले, अनेकांचे व्हिडिओ व्हिडिओ सर्व आहेत.
काँग्रेसचे कोण लोक बोलले?
काँग्रेसचा तर सर्वात मोठा संविधानाचा घात जर कोणी केला, पत्रकार महोदय, या संविधानाचा पहिला घात जर कोणी केला तर एमर्जन्सी लागू करून संविधानाचा पहिला घात हे जे आपले लाडके स्वप्न पाहणारे पंतप्रधान बनण्यासाठी राहुल गांधी यांची जी आजी होती, त्या आजीने पहिला घात एमर्जन्सी लागू करून या काँग्रेसने केला.
काँग्रेसचे कोण बोलले?
म्हणून पत्रकार मित्र बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की काँग्रेस हे जळतं घर आहे, या जळता घरापासून लांब राहा.
इमर्जन्सी लागू होऊन आता किती वर्ष झाली?
म्हणून त्या विषयात मला काही जायचं नाही. आता हा जो प्रश्न आला आमदारकीचा, तुम्हाला माहित असेल बांधवांनो, या महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम निळा आणि भगवं एकत्रित करण्याचं काम जर कोणी केलं तर ते मी नितीन मोरेने केलं. सर्वात प्रथम भीमशक्ती शिवशक्ती जर कोणी केली, तुमच्या प्रश्नामुळे मला हे बोलावं लागत आहे, ते मी केली. मी ज्यावेळेस ते दोन भगवा आणि निळा सोबत आणला, उद्देश एक होता की आमच्या विरोधात जे काय मंडळी होती त्यांना कसं थोडं शांत केलं पाहिजे. आणि मला असं वाटतंय की आमच्या बौद्ध धर्मामध्ये मध्यम मार्ग फार महत्वाचा आहे, मध्यम मार्ग. आणि म्हणून मित्रांनो तुम्ही मध्यम मार्ग निवडला.
संपर्क साधला पाहिजे, चर्चा केली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर स्वतः म्हणत होते डिसिजन आउट ऑफ डिस्कशन. आम्ही डिस्कशनच नव्हतो करत होतो, संबंधच प्रस्थापित नव्हतो करत, म्हणून ते केलं. आणि ते केल्याच्या नंतर तुम्ही पाहिलं की ते भीमशक्ती शिवशक्तीच्या माध्यमातून रामदास आठवले केंद्रीय मंत्री झाले, त्यांना खासदारकी मिळाली, अनेक लोक पुढे आले. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे विरोध करत होते, ते देखील एकनाथ शिंदे साहेबांबरोबर गेले. ते चांगलं आता सर्व म्हणजे सर्वांना सर्वांचे दार उघडे झालेले आहेत. आणि तुमचा नितीन भाऊ मोरे तुम्ही जे म्हटलं की आता मी आमदार गिमदारचं काय बनणार आहे काय, मी एक सेवक आहे बाबासाहेब आंबेडकरांना आणि बुद्ध धम्माचा मी एक सेवक आहे. सेवक म्हणून जसं एवढ्या वर्ष मित्रांनो तुमच्या सोबत तुमच्या समोर काम करत राहिलो, तसंच या गंगावणे साहेब आहेत, संजय कांबळे आहेत, आमच्या संघटनेचे प्रमुख मोहितेजी आहेत, आमचे आर्यनजी आहेत, आता हिवाळे साहेब आहेत. हिवाळे साहेब एक अत्यंत झुंजार युवा नेता आहे, किती काम आहे. आता सर्व आम्ही अनेक लोक आता एकत्रित येऊन कुठेतरी एक प्रयत्न आम्ही करत आहोत की आता कुठेतरी ती वेळ आलेली आहे की आपण सर्वांनी आता एकत्रित आला, काय कुणाचं आपण वाढ वेळ हे करत आहोत आणि सर्वांनी एकत्रित येऊन बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला समाज हा देश घडवण्यासाठी कसा आपण एक संघ येऊन ताकदीने पुढे जाऊ आणि पंच्याहत्तर वर्ष संविधानाला जे होत आहे ते एक संघ येऊन कसं पुढे जाऊ त्या पद्धतीने आपण आम्ही ही भाषा करणारा कोणताही माणूस, कोणतीही संघटना, दादा, कोणताही पक्ष, कोणतेही ऑर्गनायझेशन ती किती मोठी जरी असली तर त्या ऑर्गनायझेशनचा विरोध करून त्या ऑर्गनायझेशनला, त्या मंडळींना संपवण्यासाठी वाटेल ते आंबेडकरी विचाराचा कार्यकर्ता वाटेल ती किंमत मोजायला तयार आहे. आणि या देशामध्ये लाखोच्या संख्येने माझ्यासारखे कार्यकर्ते आहेत की आम्ही बाबासाहेबाला अभिप्रेत असलेलं काम करतो, संविधान अंतर्गत आम्ही काम करतो. संविधान बदलने की भाषा भैया अगर कोई करेगा तो ये हम बाबा साहब के बच्चे, दादा हम बाबा के बच्चे, हम आज लड़ेंगे, हम सवेरे लड़ेंगे, दोपहर में लड़ेंगे, पर बाबा साहब अंबेडकर ने निर्माण किया हुआ संविधान के ऊपर कोई अगर आंच लाएगा तो ये सब टीम जो दिख रहे हैं ऐसे लाखों के संख्ये में बिळातून सर्व बाहेर येतील आणि समोरच्या वरती तुटून पडतील. म्हणून चिंता करू नका, संविधान बदलणार हा दिवस येऊच शकत नाही. मागणी करत होतो हिंदू मिलच्या बारेमध्ये, आम्ही बाबासाहेबांच्या दिल्लीच्या घराबद्दल आम्ही मागणी करत होतो. माझ्यासारखा कार्यकर्ता पंधरा वर्ष संघर्ष करत होता, लंडनच्या घराबद्दल पेपर हे लिहून लिहून आम्ही थकलो होतो. तर आम्हाला कसं आहे, आम्हाला माहिती आहे कोण काय करतंय, म्हणून कोणत्याही पक्षाच्या वतीने हा कार्यक्रम नाही, हा जागर समितीच्या वतीने कार्यक्रम आहे. आणि मित्र हो, हे जागर करायचं आहे तुमच्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून आयोजनासंदर्भात थोडं चर्चा व्हावी या कार्यक्रमाची, एक उत्साह एक उमंग सहा तारखेला व्हावा या अपेक्षेने ही पत्रकार परिषद मी घेतली.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.